आज नंतर गणपती मोठे बाबा
एक दोन तीन चार पाच सहा सात घोड, सात घोड्याचा मानकरी ठरलेला आहे तो आदित्य वारगुडे.
आ तो वार पुढे. नमस्कार मित्रांनो, तर जय एकविरा. कशात सर्व तुमचा सर्वांचं स्वागत आहे Rajesh wargude ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपली छोटी डॉनचा बड्डे आहे. छोटा डॉन कोण तुम्हाला माहीत नाही ना? तुम्हाला माहीत आहे तू छोटा डॉन म्हणजे कोण? अरे छोटा डॉन म्हणजे काय साधा सुद्धा माणूस ना, हा डेंजर गड्या आहे. चला तुम्हाला छोटा डॉन आहे तुम्हाला. आणि बहुतेक जण आपल्या चॅनलला नवीन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तर चला भेटू नंतर. मग आता बड्डेला जाय तर रस्त्यात बघ
नमस्कार.
बँजोवाला गवला.
वाढदिवसाला चाललोय, वाढदिवसाला दर्यागावला, दर्यागावला जातो आम्ही आमच्या आजूच्या वाढदिवसाला, आजू डॉनचे डीजे वाजवायला जातो.
आ चला आदू डॉनचे. तर मित्रांनो, तुम्हाला आदू डॉन बघायचा आहे ना, असाच ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाई तुम्हाला. आणि आता रस्त्यात आहोत, गेला भेटू. चला
A few moments later.
आम्ही फायनली पोचलो गावात.
तर आम्ही फायनली पोहोचलो गावात. फायनली जेटचा इंजिन लावून आणि
आणि गाडीला थ्री नाईन्टीचा इंजिन आला, तर मग ताडून जमलं तरी काय ताडत नाही.
ड्रायव्हर आमचे दाखवा, ड्रायव्हर बघा, हे ड्रायव्हर आमचे.
ड्रायव्हर यो. आणि आणि गाडी होती स्प्लेंडर, एकदम थ्री नाईन्टीचा इंजिन लायला, आता वर ताडून जमलं तरी गाडी वर ताडत नाही.
गाडी स्प्लेंडर सत्त्याण्णव सीसीचा इंजिन गाडीला.
हम्म
अशा प्रकारे बघा आम्ही आलेलो आहोत असा सुंदर अशा वातावरणात दर्या गावमध्ये, रायगडाची राय उपराजधानी आमचे किल्ले सुधागड इथे आज आमच्या भावबंधांचा वाढदिवस आहे, तर बघू
पहले गियर पे एक सौ साठ जाता है क्या?
तो
शकता.
तो तिकडं सगळेजण तयारी करतात,
तर तयारी करताना आमचे चिल्ड्रन गँग्स.
चिल्ड्रन यान. तर मित्रांनो चला नंतर जरासा भेटू, आधी ब्रेक घेतो जरासा, नंतर भेटू.
तर आता थोड्या वेळाने भेटू आपण, ब्रेक.
चला.
ओके. संकू संकू नाही धर, अरे
अरे गेला अजून नको. हा नंतर मावशी नाही कायशी आ नाही कायसा येतोय.
पोसायला लागेल तर तिकडे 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 तो शूट घे.
फायनली आदित्य केक, आदित्य नावाचा केक आहे.
आधी आधी टाका खाली, टाका खाली, टाका खाली.
ओके, गेट माखला तुटला, केक तुटला हे.
हा
आणि गाईस ती सगळी मंडळी बड्डेला आली.
एकेकाने एकच एक केक का
आणि मुका माल टिकून पळवतो का वाय
फेमस आहे तो.
फेमस आहे मुका का वाय माल टिकून पळवतो, एकलाच मोर जातो.
आणि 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 अशी काहीतरी दाय केक.
आ,
चला येडे वाजता शाण्यांनी ढाला केली गँगस्टरशिप पहिली मग.
येत आता फोटोशूट चालू आहे सध्या. आयफोन असून हे मच्छर जपून घेऊन येत.
मार ना तिकडं.
हा, ऍपल असून हे मच्छर पण घेऊन फोटो काढत होते ऍपलचे मोर.
फ्लॅश मार तू.
तर फ्लॅश बा चालू आहे. हा, मावशी मट्टा काहीतरी गिफ्ट घेऊन आले. मावशी काहीतरी सहीच मट्टाचं गिफ्ट होया. काय काय तरी आहे. आ नाही कायशी. पहिल्या दिवशी जन्माला बाल, दुसऱ्या दिवशी खात या केलं.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
आ नाही कायसा गणपत. ओय लाईटला आहे गणपत. हा, आता काय ना दिस. तर यो मला का व्हाय टिपून पळवतो रे.
फोडू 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 फोडू.
नको बाबा भांडल.
बाबा भांडल. हा, यो यो दगड्या, यो यो दगड्या.
आ, आणि यो मिस्टर किंग.
हम्म.
आ, कैसा ना यो फोटो कडाय गेला कशी मै- मैतावरून कसा माणूस आता मैतावरून कशी माणूस आल्या तोंडा असा तर रडलेला आहे, तशी फोटो काढताना वाटला तर माझा फोटो तिकीट येत.
कैसा असं दात?
तुम्ही बघा आणि बरोबर कमेंट कमेंट मध्ये बरोबर सांगा क- कसा शम तसाच वाटत होतो.
आणि ए- एक असं दात.
बघू.
दात आहे, दात
दा- दात आहे ना. हे रात्री एका कॅडबरी कालेल दातात गुतले.
जुन्या काळातलं राक्षस होतं त्याचं दात.
आणि माझं ला आवडायला दिला पण माझं ना दिला ते.
तू मग आहेस बराच.
आवडायला तो या दिली
यार बोर जाणार तुम्ही फक्त केक नका काढू.
त्याला ना दिला. काय दादा, आपल्याला ना पटाकडे दिले.
अरे तुम्ही आधीच वजनाचं
माझं काय आहे? थांब ना. माझं काय आहे?
हा, मी याला त्या याचा करता गेला काय ना.
काय का म्हणतो आधी?
इकडं असं होय.
तर बघा, आमच्या आजूसाठी गेस करा तुम्ही.
असं होय, हा, इकडं
आमच्या आजूसाठी गेस करा की काय गिफ्ट असेल.
मला माहिती.
तर लाईक आणि कमेंट करून आमच्या Rajesh wargude फॉलो करा.
मला माहिती, मला माहिती काय आहे त्याच्या.
तर कमेंट करून फॉलो करा.
हा.
कमेंट करा, सजेस्ट करा, सजेशन करा.
म- म- सांगू काय त्या?
काय असेल?
हा, सांगू. रिमोट वाली गाडी आहे का?
रिमोट वाले गाडी मला माहिती आहे.
तर
ये पबजी लवर माझ्या डाट नुसता केडी, माझ्या माझी दीडशेची केडी आहे कर ना.
पण दीडशे प्लेअरच नसतं मग गेम मध्ये.
इकडे इकडे दाखव ना.
तर काय सिक्रेट फोडून टिकला काय करा ना.
सिक्रेट बॉक्स आणला आवडूचा. आता यो बॉक्स आता तो वलखून
आणि हा काय
पण दिसत ना बा, दिसत ना बा काय त्यात.
आहे ना मा या तो
वयो आमचा आजो बघा अशा प्रकारे. लगेच का गप्प पण इमानदारीमध्ये मागतोय आणि इमानदारीमध्ये देतोय.
स्प्रे मागवतो. येडा आहे का काय तू? मा स्प्रे दे
बघू फक्त, फक्त बघू इच्छितो ना.
ना. नको तू परत या जा ना.
लगेच लगेच देतो, लगेच एका मिनिटात, लगेच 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 लगेच.
बघ परत ना दिला तर बघ, परत ना दिला तुझ्या आर टी आर पंक्चर करून देईन. दे
शिवडा ये रे तो
थांब थांब, नाही उडवत नाही, उडवत नाही, थांब. तर हा स्प्रे अच्छा असा असतो का?
आजचा उडवतो
कशाला आहे गंपत हे मी यालाच
या इकडून ना ना निघायचा निघल इकडे
जडकू काय? हा
गणपती येडा आहे. हा, स्वतः बाप बेट्याचे टिक्का लाई तो. येटूनच बोल काय व, येटूनच बोल, येटूनच बोल तू. परत घेऊन आला गणपत.
आता माहिती झाला माल.
हा आता याला माहित झाला कशी त्या. बघ परत कर.
यो सांग काय काय दाढी करायचा बिया आहे, दया लावायचा आणि मग
हा मग ती ती खुरपून येते, खुरपून कडायला लागायचं.
कोणी येते पण मला आला आणि माय कडी वाढले ना.
हा नाही कायसा गणपत. आ नाही कायसा कोलूनेर काय त्या कोलूनेर ना आताच कोलूनेर कोलूनेर मग काय काय त्या? ना आताच आंधीर.
दी काय पाहिजे हो काय ब्लॉग मध्ये
हा ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये दिसाय पाहिजे बघा काय आहे त्या नार.
तरी देखा हो आता काय नाही आता त्या देखा तुम्ही देख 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 देख
हो देख देख देख
कोणा दिला बया, कोणा दिला मोठे बाबान, मोठे बाबान.
हा एक दोन तीन चार पाच सहा सात घोड, सात घोड्याचा मानकरी ठरलेला आहे तो आदित्य वारगुडे.
हा हा तो वारगुडे एकदम गोड आणलं.
मन्या डायरेक्ट दहा हजार रुपये देतो. हा नाही कायचा नाही कायचा ते खिशात ठेला आपण. पुढं पुढं. Happy birthday to you, happy birthday to you. आये एक- एकदम काना वाजायला.
फेल झाला.
काही रे बडे वाजतो आय, याल फुटत ना.
تكنولوجيا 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 تكنولوجيا
याल फुटत ना. थांब, याल फुट ना. मन्या होय जपून ठेव आपल्याला. केक बघायचं कवडा केक. हा केक मात्र बरंच. आणि ही नंतर गोड दप येते, गोड नंतर कशी दप येते मग गोड होय नाही ना आता. आ नाही काय सर नुसतं केक गडी आणि चॉकलेटा खिशात भरली यार.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
ए प्रीती इकडं मला माझा बड्डे करू दे. वय घ्या आता तुल मा माझा बड्डे का करतात ना, पण आता मग केक कापी तू एकदम सॉलिड मध्ये. हा हॅपी हॅपी बर्थडे बोल दादा, बोल काय गडी आहे. आवडा बस ना आला दादा. मग कापतूच मना कापीत. हो एक केक कापला तर एकदम खिचडी केले, खिचडी बघ. एक एकदम केक की खिचडी केले. आणि या वांगी घालायला एक एक तुकडा घालायला. हा आ, वांगी आणले ती विसरली, ती आता बाता उगवतील. त्याची कमी होती, तो आता आला आहे. हम तुम्हाला माझा आहे तो.
मला तो चॉकलेट टाक त्याच्यात.
हे वाटला इथं समजत नाही काय?
आणि आता वाटर एकदम एकदम वाट नाही, एक- एकदम वाट लॉक केले.
अबे याच्यात
ये चॉकलेट की
यो चॉकलेट खिशी मग आयशा पण खिशा चॉकलेट आता उडी भरी तो.
अगर एक भी मिला तो पचास करोड़.
हा पचास करोड मी यालाच पचास करोड.
ये देखो चॉकलेट खिसे में छुपा के रखा है.
तर या- या- थांब या खिशात या यानंतर या या मठा चॉकलेट आहे, मठा चॉकलेट यानंतर. असना असना चॉकलेट टेला आहे, असना असना चॉकलेट मित्र हो, असना चॉकलेट त्यांनी खिशात ठेला आहे. आणि ह्यो आला कवट्या माकड. कुठली कुठली बपी चुम्मावडी ही मग आता रडणे आता वजन म्हणा टोपला घेऊन नाही नाही कायशी आर तुझे आ, बेस तुम्हाला दिसत ना, पण यो केक काय साधा सुद्धा ना असना मोठा केक आहे यो.
काय हो, अख्खा अर्धा निमाय गेलाय.
यो काय अर्धा निमाय ना. चार तू चार ना तू
घ्या
आऊ काय भाव तर आयल चार तुमच्या आयल ही बघ
आव खाय तू तरी. ती खाय खाय.
ना काय घाते आम आम तुमचा फादर.
ती नका, थांब थांब.
हा काका काळा काका लाजवत ना देख.
काळा अंगठ्या चावला.
अंग.
मित्र हो, जेवढी खाते तेवढा कमी तर ती आता देखतच ना वाटा केक खाला तुम्ही देखील. आता एवढा फरसान ती घरी जाऊन जेवल तरी का ना काय माहिती नाही ना जेवायची. आज अजून कोण आहे केक खायला बघ बाहेर. आ, एकदम बाहेर सुपडायचा झालाय. मग काय आता चॉकलेट वाले हो आवडे बाप्पा. मित्र हो, तेवढा केक फरसान चॉकलेट खाऊन परत ही जेवाय बसले. या माणूस आहे का जनावर आहे मला काही समजेना.